असं जे आहे तुला.
माझा मित्र सनी म्हणून आहे, ते सनी लय दारू पित होता, मी पण दारू फुल पित होतो. ह्या औषधामुळं आम्हाला दारू नशामुक्ती केंद्र म्हणजे नशा आमची पूर्ण संपली. दारूची इच्छा होत नाही, काय नाही काय नाही, शरीर चांगलं राहते.
किती दिवस झाले तुम्हाला?
आम्हाला घेऊन आता बघा 8 दिवस झाले पूर्ण.
हो.
आणि 8 दिवसात आमची दारू नशा पूर्ण बंद झाली. आम्हाला दारू पिऊ वाटत नाही, काय नाही काय नाही.
किती टाईम प्यायचे तुम्ही?
आम्ही 2 टाईम पितो फक्त, सकाळी 4 थेंब, संध्याकाळी 4 थेंब.
हां. नाही, दारू किती घ्यायचे तुम्ही दिवसात?
दारू आम्ही माझ्या दिवसात व्हायचे 7 7 7 8 क्वार्टर पित होतो मी रोज.
आणि आत्ता?
आता थेंब पण नाही, एक थेंब पण नाही, काहीच नाही काय.
बरं आहे, बरं. मग आता कसं वाटतंय, फ्रेश वाटतं का?
आता एकदम फ्रेश वाटतं. पहिलं पाठीत दुखायचं, किडनी पण दुखायचं सारखं, ते दुखायचं, त्यामुळे दारू पित होतो.
हं. हां.
आणि आता ते औषध घेतल्यापासून दुखायचं पण बंद झालं आणि त्यामुळे दारूच बंद झाली.
चालतंय, चालतंय.
आणि त्यात माझा मित्र आहे सनी म्हणून, तो तर माझ्यापेक्षा डबल प्यायचा.
हं.
तो तर आता एक नंबर सिगरेट बिगरेट सगळं सगळं सोडून आता एकदम संसारिक झाला आहे.